नवीन पेन्शन नियमावली तयार सरकारकडून पेन्शन नियमांमध्ये केले जाणार मोठे बदल सरकारकडून पेन्शन मोठे बदल करण्यात आले असून याबाबत नवी पेन्शन नियमावली जारी करण्यात आली आहे या नव्या नियमावलीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कुटुंबाला पेन्शन मिळण्याच्या संबंधी स्पष्ट मार्गदर्शक तत्वे नुकतेच जाहीर करण्यात आले आहेत चला तर जाणून घेऊ पेन्शनची नवीन नियमावली तयार करण्यात आली त्याबद्दल सविस्तर माहिती पेन्शन प्राप्तीबाबत स्पष्टता प्रथम जोडीदारास पेन्शनचा हक्क पालक किंवा अपंग भावंडांना हक्क बहुपत्नी असलेल्या प्रकरणातील नवीन नियम दुसरे लग्न झाल्यास पेन्शन होणार बंद सरकारने जारी केलेल्या सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारक यांच्या मृत्यूनंतर पेन्शन कोणाला आणि कधी मिळेल याबाबत स्पष्ट नियम करण्यात आले त्यामुळे आता पेन्शन वाटपमधील गोंधळाची स्थिती निर्माण होणार नाही नवीन नियमानुसार पेन्शनधारकांची पेन्शन सर्वप्रथम त्याच्या प्रथम जोडीदाराला मिळेल जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन त्याच्या पात्र मुलांना मिळेल जर कर्मचारी किंवा पेन्शनधारकाचे जोडीदार आणि मुलं दोन्ही नसतील तर पेन्शनचा हक्क त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या पालकांना किंवा अपंग भावंडांना मिळणार आहे ज्या कर्मचाऱ्यांना दोन किंवा अधिक पत्नी आहेत अशा प्रकरणात पेन्शन हक्क सर्वप्रथम पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागला जाईल मात्र जर एखादी पत्नी अपात्र ठरली तर त्या पत्नीचा हक्क रद्द होईल आणि पेन्शनचा लाभ मुलांना दिला जाईल पेन्शन मिळवणारी विधवा पत्नी जर दुसरे लग्न करत असेल तर तिला पुढे पेन्शन मिळणार नाही हा नियम स्पष्टपणे सुधारित पेन्शन नियमावलीत नमूद करण्यात आला आहे या नव्या नियमामुळे पेन्शन वाटपातील वाद विशेषतः बहुपत्नी आणि वारसांमधील प्रकरणात निर्माण होणारा गोंधळ मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे